आजी आजोबा, आई वडील या सर्वांनाच आपल्या पाल्यांच्या यशाबद्दल कौतुक असते. संजीवनीच्या विविध संस्थांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा, त्यांच्या पालकांचा आणि संबंधित मिळून संजीवनी हा मोठा परिवार आहे. जसे पालकांना त्यांच्या पाल्यांच्या यशाचे कौतुक असते, तसे संजीवनी परिवार म्हणून आम्हालाही त्यांचा अभिमान वाटतो. संजीवनी अकॅडमी कोपरगाव आणि संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डीच्या विद्यार्थ्यांनी IIT बॉम्बेच्या IIT take fast या तांत्रिक स्पर्धेमध्ये शालेय तसेच अभियांत्रिकी या वर्गवारीमध्ये भारतामधील शाळांमधून सर्वात जास्त बक्षिसे जिंकून आशिया खंडात सर्वात मोठी स्पर्धा असणाऱ्या स्पर्धेमध्ये विजय झेंडा फडकवला. ही बाब स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची सुवर्णपूर्ती आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी संजीवनी परिवार नेहमीच कटिबद्ध असतो, ही या यशाची पुष्टी आहे, असं प्रतिपादन माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केलं. संजीवनी अकॅडमी आणि संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी IIT बॉम्बेमधील आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धांमध्ये इतर स्पर्धांमध्ये मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल त्यांचा व त्यांच्या पालकांचा संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या भव्य सोलर पार्कमध्ये गौरव सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार स्नेहलता कोल्हे बोलत होत्या.
अगदी दिमागदार आपल्या फेटे तुऱ्याचे बांधून आपल्या सगळ्या या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानाने आपण समोर घेऊन आलो. हा त्यांच्या डोक्यावर जो फेटा आहे तो फेटा नाही, तो मानाचा तुरा आहे. तो लहानपणापासून ते मानाचा तुऱ्याला घेऊन ते त्यांचं पुढचं भविष्य आणि आयुष्य व्यतीत करणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात कथ्थक नृत्याने झाली. आपल्यासाठी एक welcome song होतं छान. अतिशय दिमागदार असा हा या हॉलमध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे. आणि हे स्वप्न बघितलं होतं 40 वर्षापूर्वी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी की माझ्या शेतकऱ्याचा, सामान्य कामगाराचा, सामान्यातला सामान्यातला खेड्यातला माणूस, त्याचं आयुष्य सुधारलं पाहिजे आणि त्यांच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. स्वप्न घेऊन 40 वर्षापूर्वी या इन्स्टिट्यूटचं एक छोटंसं रोपटं लावलं कोल्हे साहेबांनी आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय. आणि म्हणून त्याचा आम्हाला सार्थ एक अभिमान तर आहे साहेबांच्या या कल्पकतेविषयी, पण आनंदही आहे. परंतु पुढे कसं असतं, रोप आपण एखादं लावतो पण त्याची जोपासना केली तर त्याला फळं येतात. ते जोपासले अमित दादा, नितीन दादा, त्याचबरोबर माननीय बिपिन दादा आणि संपूर्ण आम्ही परिवार आपल्या या मुलांना, आमच्या मुलांनी जसं घडावं हे स्वप्न आमचं आहे, तसं इन्स्टिट्यूटच्या आमच्या या प्रत्येक मुलाने त्याचं नाव मोठं करावं, मुलींनी त्यांचं नाव मोठं करावं, हे स्वप्न आमचं सुद्धा आहे. आणि म्हणून निश्चित आजच्या ज्या मुली आहेत त्या या स्पर्धेच्या युगात आहेत. आज स्पर्धा खूप मोठी आहे, परंतु इथे कुठल्याही अँगलने तुम्हाला वाटलं नसेल की याच्यापेक्षा बेटर काय असू शकेल. पूर्वी शाळा खेड्यापाड्यातल्या की जिथं काही सोयी नसायच्या आणि मग ज्या पालकांची थोडी आर्थिक परिस्थिती चांगली असेल ते म्हणायचे मला पुण्याला मुलाला ठेवायचे, कोणी म्हणायचे मला एखाद्या चांगल्या हॉस्टेलमध्ये ठेवायचे, की माझा मुलगा हा सर्वांगीण झाला पाहिजे, संपूर्ण त्याला सगळे कला क्रीडा क्षेत्र असेल, टेक्नॉलॉजी असेल, सर्व क्षेत्रात तो पुढं गेला पाहिजे, सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे, असं ते स्वप्न असायचं. आणि आज आपण हे चित्र जे बघतो आहे, ही मुलं सगळी घडली.
याप्रसंगी व्यासपीठावर विशेष अतिथी म्हणून शिर्डी विभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वामने, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे managing trustee Amit Kolhe, Sanjeevani group of स्कूलच्या संचालिका doctor Manali Kolhe, principal director Ashok Jain, प्राचार्य सुंदरी सुब्रमण्यम, प्राचार्य शैला दुबे आदी हजर होते. याप्रसंगी विद्यार्थिनी राजविका कोल्हे हिने IITमधील तर विद्यार्थी पार्थ गांगुर्डे याने दिल्ली येथील अनुभव अस्खलित इंग्रजीमधून कथन करत सर्वांचीच वाहवा मिळवली.
Scholarship. You know, I even designed a bot.
That's great, amazing. I would like to hear more from you. Please share your experience.
IIT Bombay TechFest was an extraordinary experience where, as a grade 6 student, I not only explored the corridors of one of India's top tech institutes, but also clinched first prize in a national level robotics competition.
Wow, that's really a prestigious event that you were in. Hey, now tell me the highlights of the event. Tell me how you faced it and what you learned.
Oh yes, during the competition of TechFest, the highlight that my team and I faced was designing a bot with maximum accuracy. The
याप्रसंगी बोलताना DYSP Wamne म्हणाले की पालकांनी पाल्यांची क्षमता ओळखून त्यांना विकसित करावे. सध्या स्पर्धा वाढल्या असून केवळ शैक्षणिक गुणवत्ता पुरेशी नसून इतर कौशल्यही महत्त्वाचे आहेत. त्या दृष्टीने संजीवनीमधील उपक्रम स्तुत्य आहेत. मी VIT पुणेच्या अभियांत्रिकीचा विद्यार्थी असून त्यावेळी मी जे पाहत होतो त्याहीपेक्षा सरस तांत्रिक सादरीकरण संजीवनीच्या शालेय विद्यार्थ्यांनी करून दाखवत IIT बॉम्बेकडून त्यांची प्रतिभा संपन्नता सिद्ध करून घेतली आहे.
स्टुडंट्स आणि त्यांचे पालक, आज इथे मी म्हणजे मला असं वाटतंय की मी एखाद्या IIT कॉलेजमध्ये चाललो आहे आणि IIT कॉलेजमध्ये असे जे इव्हेंट्स घेतले जातात, म्हणजे आमच्या कॉलेजमधून मी पुण्याला कॉलेजला होतो तर मी पाहिलेलं की आमच्या कॉलेजमध्ये जे मुलं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जे मुलं अशा इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट करायचे, हे कॉलेजच्या लेवल्सला पण इव्हेंट होतात, त्यांचं एक्सपोजर तुम्हाला इथे शाळेच्याच पातळीवरती भेटतंय. ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही आता जेव्हा कॉलेजेसला जाल किंवा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन कराल त्याच्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा खूपच चांगला अनुभव होईल. खूप स्तुत्य उपक्रम आहे. आणि आज जे विद्यार्थी ज्यांचे मेकॅन्झो लीगमध्ये किंवा कॉस्मो क्लेंच कॉम्पिटिशन आहेत, बऱ्याचशा पालकांना वाटत असेल काय असतंय आपला मुलगा काय करतोय, किंवा रोबोरेस आहे आणि अबॅकस आहे या आणि नॅशनल स्पोर्ट्समध्ये जे विनर्स आहेत त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
सुरुवातीला आपली एज्युकेशन सिस्टम फक्त पुस्तकी अभ्यासावर असायची, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजला तेवढं फोकस केलेलं जायचं नाही. पण हे आज मला खूप अभिमानास्पद वाटतंय की आपल्या शाळांमध्ये पण आपल्या मुलांमध्ये पण अशा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट केलं जात आहे. जो आपण डान्स पाहिला, भरतनाट्यम पाहिलं, त्याच्यानंतर त्यांनी एक व्होकल्स आणि विथ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट सॉन्ग केलेलं आहे. ह्या गोष्टी पण तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी खूप गरजेच्या आहेत, कारण प्रत्येकजण काय आपण टेक्निकल जॉब करू शकत नाही. बरेचसे विद्यार्थी आता याच्यामधले जे नॅशनल स्पोर्ट्समध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांनी तसेच प्रयत्न चालू ठेवले, तसेच कष्ट घेतले तर ते पुढे जाऊन उद्या कदाचित आपल्याला इंडियन स्पोर्ट्स टीममध्ये दिसू शकतात. जर व्हॉलीबॉल टीम असेल, बेसबॉल टीम असेल, क्रिकेट टीम असेल, हे तुमच्यातूनच पुढे जाणार आहेत विद्यार्थी सगळे.
तर याप्रसंगी संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी सर्वांचे स्वागत केले. संजीवनी अकॅडमी आणि संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय उपलब्धींबाबत माहिती दिली. याप्रसंगी त्यांनी सांगितलं की IIT बॉम्बेच्या वतीनं आशिया खंडामधील सर्वात मोठी IIT take fest ही तांत्रिक स्पर्धा घेण्यात येते. यामध्ये शालेय आणि अभियांत्रिकी क्षेत्रामधील विद्यार्थ्यांचा सहभाग असतो. यामध्ये मॅकॉन्झो लीग या स्पर्धा प्रकारामध्ये पहिला, दुसरा व तिसराही क्रमांक मिळवून आपल्या प्रतिभा संपन्नतेचे आणि कौशल्याचे दर्शन घडवले. यामध्ये प्रथम क्रमांकाचे रोख रुपये 25,000 रुपये बक्षीस, इस्रोची सहल आणि 15,000 रुपयांची स्टेम स्कॉलरशिप मिळवली आहे. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षिसाचे स्वरूप 10,000 रोख व 15,000ची स्टेम स्कॉलरशिप होती. तर याच स्पर्धेमध्ये तिसऱ्या क्रमांकाचे स्वरूप 5,000 रुपये रोख आणि रोबोटिक्स किट असे होते. रोबोरेस या स्पर्धा प्रकारामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे 30,000 रुपयांचे रोख बक्षीस जिंकले आहे. कांजमुख लेंच या फक्त अभियांत्रिकी स्पर्धा प्रकारामध्ये देखील सहभाग नोंदवून विजेते ठरले आहेत. Smart kid abacus learning Pune या संस्थेनं 13व्या राष्ट्रीय आणि 6व्या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेमध्ये संजीवनीच्या विद्यार्थ्यांनी दुसरा व तिसरा क्रमांक पटकावला आहे. राष्ट्रीय बेसबॉल आणि सॉफ्टबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या एकूण 6 खेळाडूंची निवड झाल्याचं डॉक्टर कोल्हे यांनी सांगितले.
IIT Techfest हा आशिया खंडातील सगळ्यात मोठा टेकफेस्ट मानला जातो आणि तो IIT बॉम्बेमध्ये यावर्षी आयोजित करण्यात आला होता. मला सांगण्यास अत्यंत अभिमान वाटतो की आपले विद्यार्थी संजीवनी ग्रुपचे जयपूर, गुजरात, मुंबई येथील झोनल लेवल जिंकून अंतिम फेरीपर्यंत त्यांनी मजल तर मारलीच, पण त्याचबरोबर IIT Techfest जे मुंबईमध्ये झालं त्यामध्ये 250 टीम्स होते आणि ह्या 250 टीम्समध्ये फक्त स्कूल नाही तर कॉलेजेसचे इंजिनिअरिंग, डिप्लोमा आणि वेगवेगळ्या विविध कॉलेजेस जे आपल्या भारतामध्ये आहेत तिथले मुलं तिथं होते आणि त्या मुलांमध्ये त्यांनी स्वतःची तत्परता तिथं सिद्ध करून दाखवली. याचा आम्हा सगळ्यांना खूप खूप अभिमान आहे.
याप्रसंगी एकूण 31 गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या भाग्यवान पालकांचा सत्कार संपन्न झाला. विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक आदित्य गायकवाड, विरूपक्ष रेड्डी आणि अंकिता लोढा यांचाही सत्कार करण्यात आला. संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे व संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि उपक्रमाचेही कौतुक केले. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, कोपरगाव.